सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये तेरा जोडपी विवाहबद्ध झाली. नळदुर्ग एज्युकेशन वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं मागील नऊ वर्षापासून इज्तिमाई शादिया अर्थातच सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यामुळं गोरगरीब गरजूवंत कुटुंबियांना मोठ्या प्रमाणात आधार मिळत आहे. संस्थेच्या वतीनं नऊ वर्षामध्ये एकशे पंचवीसहून अधिक जोडप्यांचे विवाह लावण्यात आले आहेत. रविवारच्या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये विवाहबद्ध झालेल्या नववधूवरांना नळदुर्ग एज्युकेशन वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांचे संसारोपयोगी वस्तू भेट देण्यात आल्या. सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी उस्मानाबाद येथील हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाझी वेलफेअर सोसायटीचे प्रमुख सय्यद नादिरुल्ला हुसैनी कपिल मौलवी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात हा सोहळा पार पडला.
जिल्ह्यातील विखरलेला मुस्लिम समाजाला एकत्र करून एक दिशा देण्याचं काम सामुदायिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. भविष्यासाठी तुमच्या समाजासाठी युवकामध्ये काय संकल्पना आहेत, कशासाठी हा उपक्रम तुम्ही राबवत आहे?
नळदुर्गच्या या नळदुर्ग एज्युकेशन असोसिएशनच्या मार्फत गेल्या नऊ वर्षापासून या विखुरलेल्या समाजाला एकत्रित करून या संस्थेच्या मार्फत त्यांचे सर्व सभासदांच्या मार्फत अहोरात्र कष्ट करून समाजाला एकत्रित करून आणि लग्न सोहळ्यामध्ये जे अननेसेसरी जो खर्च केला जात होता त्या खर्चाला बळी पडत होते बरेचसे लोक, कर्जबाजारी होत होते. त्या कर्जबाजारीपासून अननेसेसरी खर्चापासून लोकांना जवळ आणून त्यांना समजून देऊन की बाबा या पद्धतीने जर सामुदायिक विवाह सोहळा पार पडला तर लोकांचा, गोरगरिबांचा आणि अनाथ मुलींचा भला होईल, हे एक उद्देश घेऊन आम्ही खेड्यापाड्यातल्या लोकांना एकत्रित करून हा कार्य चालू ठेवला आहे. गेल्या नऊ वर्षापासून आपण जर आज पाहिला तर जवळपास एकशे अठ्ठावीस लग्न या संस्थेमार्फत आम्ही कंप्लीट केलेलं आहे. आणि ही भविष्यातसुद्धा ही जी चुका व्हायला लागलेत लोक आपसात की स्वतःच्या वैयक्तिक घरात फंक्शन हॉलमध्ये कार्य करून कर्जबाजारी होऊन जे परेशान होतात त्यांना त्यांच्यासाठी एक आमचा संदेश आहे की प्रत्येक खेडेगावात, प्रत्येक तालुक्याच्या लेवलला, जिल्ह्या लेवलला हे कार्यक्रम राबवण्यात यावा, जेणेकरून समाजातली जी चुकीची प्रथा आहे ती लांब करून एकत्रित लोकांना एकत्रित आणून आणि सामुदायिक विवाह सोहळा पार पडवून लोकांना खर्च अननेसेसरी होणाऱ्या खर्चापासून अलिप्त ठेवता येतं.
फुजूल खर्चाला जे आहे फाटा देत अशा सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सामील व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. भविष्यासाठी आज पाहायला गेलं तर अल्पसंख्याक समाज जे आहे शिक्षणापासून कुठेतरी वंचित राह राहतं पाहायला मिळतं. तुमच्या माध्यमातून काय संकल्पना आहेत भविष्यासाठी?
भविष्यात आमच्या लग्नाच्या व्यतिरिक्त एज्युकेशनसाठी आम्ही प्रत्येक तालुक्या लेवलवर सुद्धा जसं नळदुर्गला आता ही एज्युकेशन संस्था काम करते आहे, त्याप्रमाणे जिल्ह्यात वेगवेगळ्या खेडेगावात आम्ही जे विद्यार्थी ड्रॉपआउट होतात, म्हणजे पैशासाठी किंवा फीस भरायच्या अडचणीमुळे, तसल्या विद्यार्थ्यांना गोळा करून त्याला शिक्षणाला प्रवृत्त करून जास्तीत जास्त एज्युकेशनच्या प्रवाहामध्ये ते आम्ही विद्यार्थ्यांना आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आमची अपील आहे इथून आपल्या चॅनलमार्फत की जास्तीत जास्त लोकांनी एज्युकेशनकडे वळ वळायला पाहिजे. त्या ठिकाणी ज्यांना अडीअडचणी निर्माण होतात पैशासाठी, शिक्षण न सोडता ठिकठिकाणी आमची जी संस्था काम करते त्यांना संपर्क साधावा आणि त्यांचा बेनिफिट घेऊन आपलं शिक्षण कंटिन्यू करावं.
शिक्षणाचे पाऊल कुठेतरी मागे पडू नये असे आवाहन अ, समाजाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. नळदुर्ग वेलफेअर एज्युकेशनच्या माध्यमातून किती सामाजिक विवाह सोहळा आतापर्यंत करण्यात आले?
गेल्या नऊ वर्षामध्ये एकशे अठ्ठावीस लग्न जे आहे पार पडलं आहे. आणि याचा एकमेव उद्देश असं होतं की गोरगरीब लोक जे आहेत त्यांच्याकडे समोर जे आहे अनेक अडचणी होते आणि त्या अडचणी असल्यामुळे जे आहे वेळेवर लग्न होत नव्हते किंवा अनेक अडचणी निर्माण होत होतात. आणि सरच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक आमचं जे आहे अकरा जणांचं जे आहे एक संस्थांची स्थापना करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य जे सुरू केलं, त्याला नऊ वर्ष झाले आणि आतापर्यंत एकशे अठ्ठावीस जणांचं लग्न आम्ही संस्थेच्या माध्यमातून लावलो.
समाजाला काय आवाहन करणार आहात?
समाजाला यापुढे आम्ही असं आवाहन करणार आहोत की आजपर्यंत जे आम्ही लग्न करत आलेलो आहोत, यापुढेही आम्ही असे लग्न करणार आहोत. तसेच समाजाला एक संदेश द्यायचा आहे की बुवा हे जे सामाजिक विवाह सोहळा जे होत आहे याच्यामध्ये काय खालीपणाचं ही नाही आहे. याच्यामध्ये ते मुस्लिम समाजाचे जे थोर ही आहेत, हाफिज व आलिम आहेत, अशा लग्नामध्ये हैदराबादहून अन्य राज्यातून बी येतात, अजून ह्या ठिकाणी प्रवचन होतात. तर हे लग्न जे आहेत ना शरीयतच्या मा- माध्यमातून जे शरीयतमध्ये बसतं आहे त्या पद्धतीने हे लग्न होतात. हे लग्न हे अशा लग्न ह्याच्यामध्ये केल्यानंतर, सामाजिक विवाह सोहळा सोहळ्यामध्ये केल्यानंतर लोकांचे चार पैसे वाचतील, लोकांना त्याचा फायदा होईल. अजून ह्या लग्नामध्ये किंवा एक लग्न नसतंय, अनेक लग्न ह्या ठिकाणी होतात. तर.
प्रतिनिधी अय्यूब शेख, तुळजापूर, जिल्हा Dharashiv, N T V news Marathi.